वांगी आपण नेहमीच भरून करतो, त्यामुळे तो मसाला आपल्याला बाहेर दिसतो आणि ते खायलाही छान होतं. पण मी आज तुम्हाला न भरता, वांगीत मसाला न भरता पण मसाला भरपूर असलेलं वांगं दाखवते. तर नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. अतिशय रुचकर आणि सोपी रेसिपी आज मी घेऊन आलेले आहे, पटकन होणारी आहे आणि खरंच खूप चवदार आहे. शेंगदाणे भाजून घ्या एक मूठभर, अर्धी मूठ, त्यातच खोबऱ्याचा किस भाजून घ्या, त्यातच दोन ते अडीच चमचे तीळ भाजून घ्या आणि त्यातच हा एक चमचा धने भाजून घ्या. अशा पद्धतीने कमी गॅसवरच भाजा, न तेल घालता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आलं ही त्यातच टाका आणि इथे मी दोन चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे, तेही त्यामध्येच भाजून घेणार आहे. त्यामुळे काय होतं, टेस्ट छान येते आणि असं टेक्स्चर पण छान येतं, असं मस्त घट्टसरपणा येतो. आणि त्यातच ह्या कोथिंबिरीच्या काड्या घालून घेतलेल्या आहे. आणि आता मिक्सरच्या भांड्यात घ्या आणि थंड झाल्यावर न पाणी घालता व्यवस्थित वाटून घ्या. आता ही बघा, ही कोवळी वांगी अगदी हिरव्या कलरची, तर अशाच पद्धतीने तुम्ही वांगी घ्या, म्हणजे जास्त पाणी शिजायला लागणार नाही आणि टेस्टीही लागेल. तर जिरे, मोहरी, हिंगाची फोडणी द्या, प्रमाणातच तेल घाला, कढीपत्ता घाला आणि त्यामध्ये अशा पद्धतीने चिरलेली ही वांगी व्यवस्थित तेलामध्ये घोळून घ्या, जेणेकरून पूर्ण बाजूनी तेल लागलं की ते दोन ते तीन मिनिटात छान अशी लगेच वाफली जातात, म्हणजे निम्मी अर्धी शिजली जातात. आता त्यावरच लाल तिखट, हळद, थोडासा किचन किंग मसाला आणि थोडासा घरातील मसाला. आता इथे धने वापरल्यामुळे आपल्याला धना पावडर वापरायची नाही. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता ते स मिरची मसाला मिक्स करून घ्या कमी गॅसवर आणि जे आपलं वाटलेलं मिश्रण होतं ना, तिळाचं, खोबऱ्याचं, शेंगदाण्याचं, ते सर्व त्यामध्ये मिक्स करा. हे बघा, कलरही किती छान दिसत आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्या कमी गॅसवर आणि जास्तीत जास्त दोन कप पाणी घाला, जास्तही नका घालू आणि कमी गॅसवर मस्त असं होऊन द्या. आपण अगोदरच तेलामध्ये वाफवल्यामुळे त्याला इतकंही काही पाणी लागणार नाही आणि इतकंही काही वेळ लागणार नाही शिजायला. चवेपुरतं मीठ टाका आणि झाकण ठेवून मध्यम गॅसवर वाफवून घ्या. हे बघा, छान अशी तरी आली. आता तुम्ही म्हणाल का तेल जास्त घातलं, नाही, खोबरं आणि तिळामुळे त्याला तेल सुटलं आणि खमंग आ हा हा घरात असा मस्त सुगंध सुटलाय, केव्हा खाईल असं सर्वांना झालं आणि सर्व मला विचारत आहे की तू आज काय भाजी बनवलेली. म्हणजे हेच की लसूण, आलं, कोथिंबिरीचं जे मिश्रण आहे ना, त्यामध्येच खोबऱ्याचं आणि शेंगदाण्याचं, तिळाचं ते इतकं छान एकमेकांमध्ये साधलं गेलेलं आहे त्याचा ताळमेळ आणि मस्त असा वास सुटला आहे. सर्वांना असं झालं आहे केव्हा खाईल. आणि हे बघा, आता मी मुलालाही वाढून देत आहे आणि मला स्वतःलाही घेत आहे की कारण मलाही भूक आवरेना ती वांग्याची भाजी पाहून. तेव्हा नक्की मैत्रिणींना अगदी सोप्या पद्धतीने इथे मी रेसिपी दाखवलेली आहे. तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिपी बघणार आहेत, आठवणीने यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम, फेसबुक पेज फॉलो करा. बाय.